शहरामध्ये काम करत असताना रायगडचे 4 विधानसभा मतदारसंघ म्हणून साधारण 1395 एकूण लोकसभेचे बूथ आहेत. त्याच्यापैकी 1012 हे भारतीय जनता पार्टीचे बूथ गठीत झालेले आहेत. साधारण 550 शक्ती केंद्र मतदारसंघामध्ये मला आठवतं 2014 साली देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये स्थानापन्न झालं आणि 2016 मध्ये आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळाली. रायगडचा कायापालट कशा पद्धतीने थोड्या कालावधीमध्ये होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण जर कुणी घालून दिलं असेल, त्याच्यापैकी काही गोष्टी मी आपल्या निदर्शनास आणून देतो की एवढा मोठा हातखंडा आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरचं काम हे उभी करण्याची क्षमता कुणामध्ये असू शकते तर ती फक्त रवींद्र चव्हाण साहेबांमध्येच असू शकते, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करावा वाटतो. खरं तर ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्याने त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. अनेक वर्ष रायगड किल्ल्याचा त्या ठिकाणी पुनर्निर्माणाचा आणि रायगड किल्ल्याच्या संवर्धनाचा प्रश्न प्रलंबित होता. साहेब, आपण त्या ठिकाणी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री झालात आणि 650 कोटी रुपयाचा भरीव तरतूद ही केवळ रायगड जिल्ह्याच्या त्या ठिकाणी संवर्धनासाठी निर्माण झाली. साहेब, त्याच्यावरती आपण थांबला नाहीत. रायगडकडे जाणारा रस्ता असेल त्या रस्त्यासाठी आपण भरीव तरतूद केली. आपल्या या सगळ्या परिसराचा कायापालट कशाने होऊ शकतो तर दिघी पोर्टच्या माध्यमातून होऊ शकतो. परंतु 2007 पूर्वीची परिस्थिती की दिघी पोर्ट त्या ठिकाणी आलं, कलंत्रींनी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात घेतली, परंतु त्या कलंत्रीला कुणी धुवून खाल्ला हे काही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु साहेब, आपलं सरकार त्या ठिकाणी आलं आणि 2016 साली आपण या दिघी पोर्टचा कायापालट करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी आपण अदानीच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी दिघी पोर्ट दिलं आणि मोठ्या प्रमाणावरचा दिघी पोर्टचा त्या ठिकाणी असलेला प्रकल्प हा कार्यान्वित होऊ शकला. आज त्याच्या आजूबाजूला साधारण 2 ते 2.5 लाख लोकांना रोजगार मिळू शकेल याची संधी साहेब आज उपलब्ध झालेली आहे. दिघी पोर्टकडे जाणारा रस्ता असेल, मुंबई गोव्याचा इतके वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न असेल, साहेब त्या प्रश्नाला मार्गी लावण्याचं काम हे आपल्या नेतृत्वाखाली झालं हे अभिमानाने या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. साहेब, अलिबाग मुरुड विधानसभेला सुद्धा आपण काही कमी केली नाही. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना साहेब आमच्या सुदैवाने आपण त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून काम करत होतात आणि पालकमंत्री म्हणून काम करत असताना आम्ही जे जे प्रश्न आपल्यासमोर मांडले ते ते तडीस नेण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी केलं. आज हा अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघ हा विकासाच्या अशा उंबरठ्यावरती आहे की मुरुडपासून जवळ असलेला, मुंबईपासून जवळ असलेला आणि मुंबईला सहजगत्या त्या ठिकाणी वाहनाची सुविधा उपलब्ध होणारा हा मतदारसंघ आहे. साहेब, पर्यटनाच्या दृष्टीने या ठिकाणी मोठमोठ्या सुविधा आणि सोयी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने अलिबागला आंतरराष्ट्रीय नकाशावरती पर्यटनाचा दर्जा प्राप्त व्हावा म्हणून आपण त्या ठिकाणी रोरो सेवा सुरू केली आणि आज ती रोरो सेवा कार्यान्वित झालेली दिसते. साहेब, त्या ठिकाणी अलिबाग कडून रोहाकडे जाणारा रामराज विभागातून झालेला रस्ता असेल, या रस्त्याचं संपूर्णपणाचं श्रेय हे सुद्धा आपल्याच त्या ठिकाणी पालकमंत्री पदाच्या कालावधीमध्ये झालं, याचा सुद्धा आवर्जून उल्लेख हा या ठिकाणी मला करावासा वाटतो. साहेब, काशीसारखी जट्टी असेल, या जट्टीला आपण 112 कोटी रुपये दिले. साहेब, त्या ठिकाणी राजपुरीसारख्या छोट्या गावामध्ये 13 कोटी रुपये देऊन आपण मच्छीमारी जट्टी दिली. साहेब, एवढ्यावरती आपण थांबला नाहीत, आगरदांडा पोर्टचा सुद्धा विकास करण्याच्या संदर्भातली भूमिका आपण घेतली आणि मुरुडसारख्या परिसरामध्ये फक्त पर्यटन नाही तर रोजगाराच्या विविध संधी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या उपलब्ध होऊ शकतात हे आपण सिद्ध करून दाखवलं आणि एक वेगळा आयाम हा त्या ठिकाणी विकासाच्या बाबतीतला आपण प्राप्त करून दिला. साहेब, या ठिकाणी मुंबईपासून अलिबाग जवळ आहे हे मी ज्या पद्धतीने आपल्याला सांगतोय, साहेब, आपल्याच कालावधीमध्ये इतक्या वर्षाची असलेली मागणी की आमच्या अलिबागमध्ये रेल्वे स्टेशन झालं पाहिजे, रेल्वेची सोयी सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. साहेब, पूर्ण रेल्वेचं ट्रॅकवरचं इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे, ते सुद्धा आपल्याच कालावधीमध्ये झालं. 2.5 वर्षाचं विश्वासघाताने आलेलं सरकार त्या कारकिर्दीमध्ये हे सगळं ठप्प झालं, परंतु अलिबागला एका वेगळ्या विकासाच्या उंचीवर नेण्याचं काम, या मतदारसंघाला एक वेगळ्या विकासाच्या उंचीवर नेण्याचं काम साहेब आपण केलं. मुरुडसारख्या परिसरामध्ये डोंगराळ भागामध्ये असलेल्या महिंद्राबरोबर साहेब इको मेडिकल टुरिझमचा 1000 कोटीचा प्रकल्प आपल्या कालावधीमध्ये आपण मंजूर केला होता. म्हणजे विकासाच्या दृष्टीने कशा पद्धतीनं काम उभं केलं पाहिजे. आज गेल सारखी कंपनी बंद पडलेली होती साहेब, आपण ती पुनरुज्जीवित करण्याचं काम केलं. आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरचा रोजगार उपलब्ध होण्याची संधी उपलब्ध झाली. या सगळ्या विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा या मतदारसंघामध्ये कोण लढू शकतं तर फक्त भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचा खासदार पदाचा उमेदवारच लढू शकतो, हा या ठिकाणी विश्वास साहेब व्यक्त करावा असं वाटतो. साहेब, या सगळ्या विषयामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या सगळ्यांनाच लक्षात येईल की या सगळ्या भूमिका घेत असताना आपल्याला हेही मान्य केलं पाहिजे की रायगडची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने, त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी आहे. या भूमीला गंध येतो तो परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या स्वाध्याय परिवारातनं निघालेल्या त्या आध्यात्मिक चळवळीचा या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाला या ठिकाणी असलेला महत्त्वाचा आणि एक आध्यात्मिक वारसा आहे साहेब, जो वारसा या संपूर्ण मतदारसंघातल्या लोकांना त्या ठिकाणी एक वेगळा आदर्श प्राप्त करून दिला. त्या आदरणीय आप्पास्वारी असतील, आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी असतील, यांच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण, पवित्र असं वातावरण हे या मतदारसंघामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीने केलेली कामं, नरेंद्र मोदीजींचा दृष्टिकोन, देवेंद्र फडणवीस साहेब यांचा दृष्टिकोन हा आपण जर पाहिला तर या भूमीमध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचाच उमेदवार हा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीची आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे. साहेब, आपण या सगळ्या भूमिकेला निश्चितपणाने न्याय देऊ शकता. साहेब, आम्ही 2.5 वर्षापूर्वीचं म्हणजे 2019ला आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी गीते साहेबांचा प्रचार केला. आम्ही 2014 साली सुद्धा साहेब आपल्या आदेशाप्रमाणे अनंत गीते साहेबांचा प्रचार केला. साहेब, 2014 साली गीते साहेबांचा प्रचार शिवसैनिकांनी जेवढ्या पद्धतीने केला नसेल, काकणभर सरस प्रचार, काकणभर सरस पद्धतीने त्या ठिकाणी लोकांशी संपर्क करण्याचं काम हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं. साहेब, 2019ला सुद्धा आम्ही काही कसर सोडली नाही, परंतु त्यांच्या चुकाच अशा होत्या की त्या चुका मंत्री झाल्यानंतर सुद्धा ज्यांनी आपल्याला मंत्रिपद मिळावं, आपण निवडून यावेत म्हणून त्या ठिकाणी जीवाचं त्या ठिकाणी रान केलं, त्या सगळ्यांनाच विसरून त्या ठिकाणी एकांगीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्याचीच परिणिती अशी झाली की 2019ला त्या ठिकाणी निर्णय वेगळा आला. परंतु 2019ला ज्यांच्या बाजूने निर्णय आला, तर आपण परिस्थिती पाहिली तर 2019ला जे निवडून आले आज ते आपल्या बरोबर जरी असले तरी पण त्यांच्या विरोधात प्रचार करणारे हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहेत. आज महाडपासून आपण जर विचार केला तर महाडच्या भरतशेठ गोगावल्यांना पण त्यांनी सोडलं नाही, त्यांच्या सुद्धा मनात नाही की ते खासदार पुन्हा व्हावेत. साहेब, महेंद्र दळवींना एकेकाळी शब्द दिला होता की त्यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करू, त्यांच्या पाठीमध्ये सुद्धा कुणी खंजीर खुपसला हे महेंद्र दळवी स्वतः व्यासपीठावर आल्यावर सांगतील. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरची भारतीय जनता पार्टीची ताकद, आपल्या त्या ठिकाणी कष्टाने निवडून आलेले त्या ठिकाणचे उमेदवार, मग शिवसेनेचे उमेदवार असतील, हे सगळ्याच उमेदवारांची, निवडून आलेल्या आमदारांची भूमिका अशी आहे की या ठिकाणी आत्ताचे विद्यमान खासदार सोडून भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचा खासदार हाच पुढे दिल्लीत गेला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका ही जिल्ह्यामध्ये आहे. सर्वसाधारण वातावरण जर बघितलं तर हे काय खासदारांना कळत नाही अशातली काय परिस्थिती नाही.
हे त्यांना सुद्धा कळतंय, परंतु सांगायचं कसं हा सगळा प्रश्न आहे. त्याच्यामुळे साहेब, मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, मी या ठिकाणी आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं आगमन झालेलं आहे, आदरणीय आमदार महेश शेठ बालदी यांचं आगमन या ठिकाणी झालं आहे. मी अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाच्या या बैठकीमध्ये मनापासून त्यांचं स्वागत करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
प्रशांत दादा, मी भाषणात आता एवढंच सांगत होतो की संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय, हा? संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय की 2019ला जे सरकार युतीमध्ये स्थापन व्हायला पाहिजे होतं आणि 2019ला आपण एकत्रपणाने लढलो, दुर्दैवाने 2019 नंतर 2.5 वर्ष आपल्याला विरोधात बसावं लागलं. आणि संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की विश्वासघाताने त्या ठिकाणी निर्माण झालेलं सरकार हे उलटवण्याची क्षमता कुणामध्ये आहे, तर आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी पुढाकार घेतला आणि ते सरकार उलटून लावण्याची क्षमता जर रवींद्र चव्हाण साहेबांमध्ये असेल तर मला विश्वास आहे की या 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये साहेब आपण जर शब्द टाकला की या 32 रायगड लोकसभा मतदारसंघातला उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, आदरणीय धैर्यशील दादा पाटील असले पाहिजेत, तर या ठिकाणी आपली भूमिका नाकारण्याचा त्या ठिकाणी निश्चितपणाने कोण प्रयत्न करणार नाही. त्याच्यामुळे आपण सगळेच जण एकत्रितपणाने भूमिका घेत असताना धैर्यशील दादांना या ठिकाणी रायगड 32 लोकसभा मतदारसंघातला खासदार करायचाच हा निर्धार या ठिकाणी करूया, एवढंच आवाहन या निमित्ताने करतो. आपण सगळेच जण या ठिकाणी जमलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.